घरातील देवघर कसे असावे? देवघरात कोणत्या देवांच्या मूर्ती असाव्यात? पाच मिनिटात संपूर्ण माहिती पहा. नमस्कार मित्रांनो, देवघर हे प्रत्येक घरात एक पवित्र आणि शांततेचे स्थान असते. देवघर पूर्व किंवा उत्तर दिशेला असावे. देवांची मूर्ती, फोटो पश्चिम किंवा दक्षिण दिशेकडे तोंड करून ठेवू नये. देवघर जमिनीवर ठेवण्यापेक्षा थोड्या उंचीवर असावे. देवघर नेहमी स्वच्छ आणि नीटनेटके असावे. देवघरात रोज दिवा लावावा, अगरबत्ती ठेवावी. देवघर जमिनीवर ठेवण्यापेक्षा थोड्या उंचीवर असावे. स्वतंत्र पूजागृह असेल तरी चालेल. एकाच देवतेच्या अनेक मूर्ती ठेवू नये देवघरात. देवघरात शांत आणि भक्तिपूर्ण वातावरण असावे. जळलेल्या किंवा खराब झालेल्या मूर्ती किंवा फोटो देवघरात ठेवू नये. देवासंबंधी आणि हलकासा प्रकाश असावा. देवघर बेडरूममध्ये असेल तर तो भाग पडद्याने वेगळा करावा. देवघरात कोणत्या देवांच्या मूर्ती असाव्यात? जागा नेहमी ईशान्य दिशेला देवघराची उत्तर पूर्व दिशेला असावी. शिवलिंग अंगठ्याच्या आकाराचे असावे. देवघरात जास्त मोठ्या मूर्ती नसाव्यात. देवघरात गणपती, विष्णू, महादेव, देव देवी आणि सूर्यदेव ठेवावे. आपल्या कुलदेवता आणि ग्रामदेवतेंच्या मूर्ती किंवा फोटो देवघरात ठेवणे योग्य आहे. माहेरहून बाळकृष्ण आणि अन्नपूर्णा हे दोन आणतात, त्यामुळे ते देखील देवघरात ठेवू शकता. तसेच शंख आणि घंटा हे देवघरात ठेवावे. देवघराचे काही महत्त्वाचे नियम. देवघर नेहमी स्वच्छ आणि सुगंधी ठेवावे. देवघरात धूळ जाळी साचता कामा नये. देवघरात जी समई लावतो व निरांजन लावतो त्यात तेल व तूप एकत्र कधीच घालू नये. देवांच्या समोर तेलाचा दिवा वेगळा आणि तुपाचा दिवा वेगळा लावावा. एकाच समईवर ज्योती समईच्या ज्योतीवर निरांजन किंवा दुसरा कोणताही दिवा पेटवायचा नाही. देवांना गंध करंगळी शेजारील बोटाने लावायचा आहे. आपल्या पितरांना आपल्या अंगठ्या शेजारील बोटाने गंध लावावा. देवघरात कलश ठेवण्याचे महत्त्वाचे आहे, फार महत्त्वाचे असते. कलश ठेवण्याने आपल्या घरात सुखसमृद्धी, शुभ ऊर्जा आणि सकारात्मक शांतता व प्रसन्नता टिकून राहते. तसेच उद्योगधंद्यामध्ये वाढ होते. कलश देवाचे प्रतीक मानले जाते, त्यामुळे घरात कलश ठेवल्यास देवी देवतांचा वास असतो. त्यामुळे घरात शुभ ऊर्जा निर्माण होऊन आर्थिक स्थिरता आणि समृद्धी टिकून राहते. कलशाच्या मुखात भगवान विष्णू, कंठात भगवान शिव आणि मुळात ब्रह्मा विराजमान आहेत. कलशाच्या मध्यभागी देवी मातृशक्ती राहते. कलशाची स्थापना नेहमी उत्तर किंवा ईशान्य दिशेला करावी. म्हणूनच प्रत्येक घरात देवघर असते महत्त्वाचे असते. घरातील सुंदर असे देवघर, त्यासमोर तुपाचा दिवा किंवा तेलाचा दिवा लावल्याने घरात पावित्र्य, चैतन्य, प्रसन्नता आणि सकारात्मकता येते व नकारात्मक ऊर्जा पूर्ण नष्ट होते. मित्रांनो, आपण देवासमोर जो तांब्या भरून ठेवतो, पाणी ठेवत असतो, ते पाणी देवांच्या सानिध्यात राहिल्यामुळे पवित्र होते आणि ते पाणी अमृतासमान बनत असते. असे पाणी आपण दुसऱ्या दिवशी देवपूजा करताना तसेच ओतून देतो, तर ते देवपूजा केल्याचा कुठलाच लाभ आपल्याला मिळत नाही, कारण अमृतासमान पाणी आपण सांडून ओतून देतो.
हे जर पाणी तुम्ही ओतून देत असाल तर या पाण्याचा उपयोग करून आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी आणू शकता, घरात लक्ष्मीला आकर्षित करू शकता. तर मित्रांनो, हेच बरेच जण हेच हे पाणी अभिमंत्रित झाल्यामुळे आपल्या घरात येणाऱ्या सर्व संकटांचा नायनाट करण्यासाठी या पाण्याचा उपयोग करू शकतात. अजून एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो पाण्याचा तांब्या आपण देवघरात ठेवत आहोत ते ग्लास किंवा तांब्याचा त्यावर झाकण ठेवलं पाहिजे. हे पाणी चुकूनही उघडे ठेवू नका, कारण यावर मच्छर किंवा कीटक बसू शकतात आणि ते पाणी अपवित्र होऊ शकते. तर मित्रांनो, हे पाणी असेच टाकून देऊ नका, तर त्या पाण्याचा उपयोग करून आपल्या घरात सुखसमृद्धी आणू शकता. तर कोणता उपयोग आहे हे जाणून घेऊया. मित्रांनो, हे पाणी सर्वप्रथम आपण थोडेसे ग्रहण केले पाहिजे आणि आपल्या स्वयंपाकामध्ये या पाण्याचा थोडासा उपयोग केला पाहिजे, कारण हे पाणी आपल्यासाठी अमृतासमान आहे. त्यामुळे घरातील लोकांची प्रगती होते, घरातील लोकांचे आजार नष्ट होतात, घरातील लोकांचे विचार शुद्ध होतात आणि घरातील लोकांचे आरोग्यसुद्धा उत्तम राहते. त्याचबरोबर घरातील लोकांची प्रगतीसुद्धा होते. हा उपाय तुम्ही नक्कीच करून बघा. मित्रांनो, थोडेसे उरलेले पाणी आपण सर्व घरांमध्ये रोज शिंपडल्यामुळे आपल्या घरात नकारात्मक शक्ती कधीच प्रवेश करणार नाही आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा नेहमी टिकून राहील. हे जल सकारात्मक ऊर्जांनी भरलेले असते. तर मित्रांनो, घरात कोणी आजारी व्यक्ती असेल तर त्यांना हे पाणी आवर्जून पाजा, कारण हे पाणी खूप पॉवरफुल असते. यामुळे रोगांपासून मुक्ती मिळते. तर मित्रांनो, घरात सतत वादविवाद होत आहेत, घरामध्ये मतभेद होत आहेत, घरामध्ये एकमेकांचं जमत नाही, क्लेश भांडणे होत असतील तर स्वयंपाकामध्ये या पाण्याचा उपयोग केल्यामुळे घरात कधीही भांडण होणार नाही आणि त्यांचे विचार शुद्ध आणि पवित्र होतील.
तर या जलाचा अजून एक उपाय म्हणजे तुमचा व्यापार असेल, धंदा असेल, व्यवसाय असेल तर त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला हे व्यवसायात उत्तम प्रकारे यश मिळेल. त्यासाठी यातील पाणी, हे जल तुम्हाला तिथे जाऊन शिंपडायचं आहे. व्यापारामध्ये येणाऱ्या अडचणी सर्वात सर्व काही दूर होतील. त्यासाठी हा उपाय नक्की करून बघा. देवासाठी जे पाणी आपण ठेवत असतो ते पाणी तांब्याच्या किंवा पितळेच्या धातूमध्ये ठेवू शकता. तुम्ही चांदीच्या ग्लासमध्ये किंवा चांदीच्या तांब्यामध्ये सुद्धा हे पाणी ठेवू शकता. तर मंडळी, हे जल हे सागर रूपे आहे आणि हे सागर आपले नैना पार करू शकतो. आपण सकाळ, दुपार, संध्याकाळ जसं भोजन करतो तेवढेच महत्त्वाचे देवासमोर पाणी ठेवणे आहे. देवाला आपण नैवेद्य दाखवतो, देवासमोर पाणी शुद्ध ठेवलं पाहिजे, देवांनासुद्धा तहान लागते असे शास्त्रात सांगितले गेले आहे. म्हणूनच देवासाठी पाणी देवाऱ्यात जरूर ठेवलं पाहिजे. तर हे पाणी तुम्ही चुकूनही तुळशीला किंवा देवांना आंघोळ घातलेल्या पाण्यामध्ये चुकूनही टाकू नका. यामुळे तुमच्या घराला दोष लागू शकतो, कारण हे जल सर्व देवी देवतांनी ग्रहण केलेले असते. असे पवित्र जल आपण जर फेकून देत असाल तर आज आपण खूप मोठी चूक करत आहोत. मित्रांनो, हिंदू धर्मामध्ये आपल्या देवाऱ्यामध्ये तांब्या भरून ठेवतो, पण हे पाणी सकाळी उठल्यानंतर जेव्हा आपण पूजा करतो त्यावेळी आपण आपले डोळे या पाण्याने धुतले पाहिजेत.
यामुळे कधीही तुम्हाला डोळ्यांचा आजार होणार नाही. शास्त्रानुसार जो कोणी देवाऱ्यात पाणी भरून ठेवतो त्यांच्यावर कधीही अडचणींचा डोंगर येत नाही. शास्त्रानुसार जो कोणी देवाऱ्यात पाणी भरून ठेवत नाही त्यांच्यावर अडचणींचे डोंगर येऊ लागतात. त्यांच्या घरात एकावर एक अडचण संपली की दुसरी अडचण येऊ लागते. घरात अडचणी, वादविवाद, नकारात्मक ऊर्जा भरून जाते आणि घरात आजारपणं वाढू लागतात. आपल्या घरात किंवा आपल्या व्यवसायाला, आपल्या नोकरीला किंवा घरात येणाऱ्या पैशाला जर कोणाची नजर लागलेली असेल तर आपण हे पाणी आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी शिंपडावे आणि स्वतःही ग्रहण करावे. यामुळे जीवनात येणाऱ्या सर्व अडचणी हळूहळू नष्ट होतील आणि हे पाणी उंबरठ्यावरती सकाळी उठल्यानंतर शिंपडावे. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं धन्यवाद. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.